28/8/2024 रोजी नवजीवन बालनिकेतन बहुउद्देशीय संस्था, देवाची उरळी, पुणे या ठिकाणी संतोषदादा रासकर हे शिरोली येथील रहिवासी असून सरांनी आपल्या मुलीचा वाढदिवस नवजीवन बालनिकेतन बहुउद्देशीय संस्था या संस्थेतील मुलांना मायेचा हात देत नुसत्या सहानुभूतीच्या नाही तर दादांनी सर्वप्रथम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमर भोसले यांच्याशी चर्चा करून मुलांना जवळ घेऊन मुलासोबत विचारपूस करत मुलांना नाश्त्याला काय आवडतं, काय आवडत नाही याची विचारपूस करत मुलांना गरम वडापाव, बिस्किट, कुरकुरे, लॉलीपॉप, केक असे अजून काही पदार्थ, फरसाण या सर्व वस्तू घेऊन दादांनी कुमारी हर्षदा हिच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप करण्यात आला. हर्षदा ताई आणि दादांनी आपल्या हाताने घास भरवला. तसेच मुलांना शाळेची विचारपूस करत काही मुलांना शाळेचा गणवेश नसल्याचे समजताच ताई आणि दादांनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमर भोसले यांना तुरंत शॉपमध्ये नेऊन 7 ते 8 मुली मुलांना नवीन ड्रेस शाळेचे घेऊन दिले. अशा प्रकारे संतोष दादांनी मुलगी हर्षदा हिचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने गरजूंना खाऊ वाटप, शालेय गणवेश वाटप करत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अशा प्रकारे संस्थेचे अध्यक्ष अमर भोसले यांनी आणि संस्थेतील मुलांनी हर्षदा ताईला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.